नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी एक खुशखबर घेऊन आलो आहे. महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी योजनेचा नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना 6व्या हप्त्याचा लाभ व यापूर्वीचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत GR म्हणजे शासन निर्णय काढण्यात आला आहे. 25 तारखेला शासन निर्णय काढण्यात आला आहे. बांधवांनो, आता पीक जो नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्त्याची जी प्रतीक्षा आहे ती संपली आहे. लवकरच या गुढीपाडव्याचा सणा अगोदरच आपल्याला महासन्मान निधी योजनेचा लाभ हप्ता मिळणार आहे. तसेच शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत 6 हप्ता माहे डिसेंबर 2025 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामध्ये प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी म्हणजेच देण्यासाठी रुपये 1642.18 कोटी इतका निधी वितरित करण्यास राज्य शासनाने मान्यता देण्यात आली आहे. आणि हा हप्ता जो आहे तो आपल्याला मिळेल आणि जो मागील जे हप्ते होते तेही शेतकरी बांधवांना लवकरच मिळणार आहेत. बांधवांनो, 6वा हप्ता माहे डिसेंबर 2025 ते मार्च 2025 व यापूर्वीच्या हप्त्यामध्ये प्रलंबित दायित्व लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी मागणी प्रस्ताव शासनास सादर झाला आहे. त्यानुसार कृषी आयुक्तालयाकडे यापूर्वीच्या हप्त्या वितरित निधीपैकी शिल्लक असलेला रुपये 6053.50 कोटी निधी व्यतिरिक्त रुपये 1642.8 कोटी इतका निधी वितरित करण्याची विनंती कृषी आयुक्तालयाकडून प्राप्त झाली आहे. त्यास अनुसरून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना लाभ करण्यासाठी निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. अशा शेतीविषयक माहितीसाठी व शेतीच्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.